आता ही ना गावठी भेंडी घेतली, तर आपण ना झटपट याची ना मसाला टाकून भाजी करणार आहे. तर ही आता गावठी भेंडी शेतातली आणलेली आहे, ही धुतलेली आहे आणि आता आपण ह्याला टिश्यूनी चांगलं पुसून घेऊया. ही आहेत ना भेंडी पुसून घेतली ना की चांगलं म्हणजे असे हे होत नाही, बुळबुळीत असे होत नाही. असं टिश्यूनी किंवा एखाद्या फडक्याने चांगलं पुसून घ्यायची. ह्याला असं ना चीर देणार आहे आणि ह्याचे ना आपण आता हे काढून टाकणार आहे हे थोडंसं, आणि ह्याला आहे ना असं आपण कापणार आहे, थोडे मोठे मोठे कापायचे. आता मी हे सगळे ना असे कापून घेणार आहे. असं चीर पाडल्यामुळे काय होतं तर मसाला त्याच्यामध्ये चांगला मुरला जातो. आता आपण ना तवा ठेवला आहे आणि त्याच्यावरती आता आपण भेंडी आहे ना कापलेली ती भाजून घेतोय. त्याच्यामध्ये आपण आता ना 3, 4, 5 कोकम टाकणार आहे आणि चांगली ही भाजून घेणार आहे. ते आपण ना 2-3 कांदे बारीक कापून घेतले आहेत, त्याच्यात एक मिरची आहे आणि ह्या 4, 5, 6 लसूण पाकळ्या आहेत, त्या आपण बारीक करून घेतलेल्या आहे. आणि हे कढीपत्ता आहे, हे पण आपण थोडं आपण घेतलेलं आहे. 4-5 कोकमं टाकले आणि आता आपण ते थोडं भाजू. आता बघू शकता तुम्ही छानपैकी भेंडी भाजलेली आहे. कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये जिरा आणि राई टाकलं आहे, थोडेसे 2-4 धने टाकले. आपण थोडासा हिंग टाकतोय. त्याच्यात ना आपण एक मिरची घेतलेली, कढीपत्ता आणि लसूण हे टाकतोय तेलात आणि चांगलं परतून घेऊया. आता आपण त्याच्यात कांदा टाकतोय. कांदा आहे ना चांगला आपण परतून घेणार आहे, तेलामध्ये चांगला लाल करून घेणार आहे. आपण ना 1 चमचा मालवणी मसाला टाकतोय, चांगला भाजलाय. आणि त्याच्यामध्ये पाव चमचा आपण हळद टाकतोय. आपण जास्त काय टाकणार नाही आहे, फक्त मालवणी मसाल्यातच आपण ही भेंडी करून घेणार आहे. आता हा चांगला परतून घ्यायचा. आपण आता ना थोडंसं याच्यात पाणी टाकणार आहे, म्हणजे छान ग्रेव्ही होईल. आता हे चांगलं आहे ना, मसाला पण पाणी टाकल्यामुळे चांगला भाजतो आणि ह्याच्यात काही पाणी जास्त राहत नाही, सोक होऊन जातं कारण आपण थोडंच पाणी टाकतोय.
ह्याच्यात आपण भाजून ठेवली ना भेंडी, ती टाकणार आहे. आता ही आपण चांगली मिक्स करून घेऊया. आणि कांद्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आपण नंतर बघूनच मीठ टाकणार आहे भाजीमध्ये. ह्याच्यात ना थोडासा आपण कांदा लसूण मसाला टाकतोय. त्याच्यावरती ना आपण भेंडीवरती आपण ताट ठेवलं आणि त्याच्यात आपण वरती पाणी ठेवतोय, म्हणजे ही भेंडी चांगली शिजली जाईल. बारीकच ठेवायचं आहे. आपण ना थोडंसं मीठ टाकतोय चवीपुरतं. आणि अशी आता वाफेवर छानपैकी भेंडी आपली भेंडीची भाजी झटपट तयार झाली. अशी जर गावठी भेंडी असली ना तर अजूनच छान चव लागते. आता ही भाजी ना आपण चांगली मंद ह्याच्यावरती करून घेतलेली आहे, वाफवून घेतली छानपैकी आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं. ही आता आपली भाजी आहे ना तयार झाली आहे. अशा आपली भेंडीची भाजी, झटपट भेंडीची भाजी तयार झाली आहे. आता आपण भाकरीसोबत याचा आस्वाद घेऊया. आणि अशा छान रेसिपीसाठी प्लीज माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं. धन्यवाद.